अखंड या महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया. लाखो भक्त आहेत महाराष्ट्रात आणि या महाराष्ट्राच्या बाहेर. जेजुरीच्या खंडेरायाला भंडारा जर मनापासून उधळला ना तर देव आपल्या पाठीशी उभा राहतो भक्ताच्या. जेजुरीच्या खंडेरायाला दोन पत्नी आहेत. बहुपत्नी दैवत असं म्हटलं जातं. पहिली पत्नी देवी म्हाळसा आणि दुसरी पत्नी देवी बानाई. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाची दुसरी पत्नी म्हणजेच बानाई आणि या बानाई बरोबर मल्हारी मार्तंडाचा विवाह का झाला. सुंदर अशी रहस्यमय कथा आहे, अतिशय सुंदर, की भगवंताला आपलं वचन पूर्ण करण्यासाठी, पार्वती मातेनं दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी अखंड विश्वाचा मालक म्हणजेच भगवान शिवशंकर आणि भगवान शिवशंकर म्हणजेच मल्हारी मार्तंडाला एका धनगराच्या घरी जाऊन बकरी वळावी लागली होती. वाडा लोटायला लागला होता धनगराचा. सुंदर अशी कथा आहे की देव आणि भक्त किती अतूट प्रकारचं नातं असतं. आपलं कुलदैवत जेजुरीचा खंडेराय आहे ना, मग हा व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा आणि येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, सुंदर अशी कहाणी की भगवान शिवशंकर कैलासावरती असताना माता पार्वतीही त्या ठिकाणी होत्या, विचार विनिमय करत होत्या दोघंही. आणि याच कैलासावरती माता पार्वतीची सेवा करण्यासाठी एक दाशी होती. दाशा तर अनेक होत्या, परंतु एक दाशी अशी होती की माता पार्वतीला क्षणभरही सोडत नव्हती, बरोबर राहायची, सगळी सेवा करायची माता पार्वतीची आणि भगवान शिवशंकराची. आणि माता पार्वती त्या दाशीला आपली सखी मानायची हो, आपल्या मनामधली प्रत्येक गोष्ट त्या दाशीला सांगायची आणि दाशी मनापासून अगदी भगवान शिवशंकराची सेवा करायची, पार्वती माते दोघाची. परंतु या दाशीच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये सदैव विचार घोळत होता की माझा विवाह भगवान शिवशंकराच्या बरोबर व्हायला पाहिजे, असा विचार तिच्या मनामध्ये घोळत होता. दिवसामागून दिवस चालले होते आणि या ठिकाणी पार्वती मातेनं या दाशीच्या मनातली गोष्ट ओळखली. अखंड विश्वाची जननी पार्वती माता या दाशीच्या मनातली गोष्ट ओळखली की हिला, या दाशीला भगवान शिवशंकराच्या बरोबर विवाह करायचा आहे. आणि एके दिवशी तिला विचारलं दाशीला की तुझ्या मनामध्ये काय आहे, तुझी काय इच्छा आहे, तू मला माग. अहो, दाशी आपल्या तोंडानं बोलून दाखवणार कशी, सांगू शकत नव्हती, लाजत होती, घाबरत होती. आणि त्यावेळी आदिमाया शक्तीनं माता पार्वतीनं सांगितलं, तू घाबरू नकोस, तू आमची मनापासून सेवा केलीस, तू महादेवांची सेवा केली मनापासून, आणि तुझी इच्छाची पूर्तता मी करणार आहे. आणि माता पार्वतीनं प्रत्यक्षात सांगितलं की हे दासी, तुझ्या मनात इच्छा आहे ना की भगवान शिवशंकराबरोबर विवाह करायचा आहे, परंतु ही इच्छा तुझी या जन्मात होऊ शकणार नाही पूर्ण, परंतु पुढच्या जन्मामध्ये प्रत्यक्षात भगवान शिवशंकर तुझ्याबरोबर विवाह करतील आणि मी सुद्धा त्या ठिकाणी असणार. आणि मित्रांनो, हे सगळं घडण्यासाठी खरं ही सगळी भगवंताची लीला आहे. आणि याच पृथ्वी तलावरती मणी आणि मल्ल हे भयंकर राक्षस तयार झाले. साधू ऋषी मुनी यांना त्रास द्यायला लागले हो. आणि या राक्षसांचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी या पृथ्वीवरती मल्हारी मार्तंड अवतार घेतला. आणि मल्हारी मार्तंड त्या ठिकाणी जेजूरमध्ये आले हो, जुन्या जेजुरीमध्ये. आजही त्या ठिकाणी ते शिवलिंग आहे, जुन्या जेजुरीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी. आणि मल्हारी मार्तंडांनी मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला आणि राक्षसांची अंतिम इच्छा पूर्ण केली की देवा, तुमच्या नावाच्या अगोदर आमचं नाव यावं. आणि म्हणून तर मल्हारी मार्तंड म्हणू लागले. मल्ल या राक्षसाचं नाव आजही घेतलं जातं. आणि या पृथ्वीतलावरती पार्वती माता नेवाशे या गावामध्ये एका वाण्याच्या घरी जन्माला आली आणि तीच म्हाळसा देवी हो. म्हाळसा देवीचा जो वडील आहे तो वाणी भगवान शिवशंकराचा भक्त होता. प्रत्यक्ष भगवंतानी स्वप्नात येऊन सांगितलं, तुझी मुलगी जेजुरीच्या खंडोबाला जाऊन दे, तो मीच आहे भगवान शिवशंकर. भगवंतानं सांगितल्याप्रमाणे म्हाळसा देवी आणि मल्हारी मार्तंडांचा विवाह पाली या ठिकाणी झाला हो. पौष शुद्ध त्रयोदशीला सुंदर असा विवाह झाला. आणि प्रत्यक्षात जेजुरीचा खंडेराया आणि म्हाळसा देवी जेजुरीला आल्या. भव्य असा तो राजवाडा. काही दिवस निघून गेले. पहा आपण भगवंताची लीला कशी आहे. काही दिवस निघून गेले आणि भगवंतानं सांगितलं, देवी म्हाळसा, आपण सारीपाटाचा डाव खेळूया. म्हाळसा देवीने हा म्हटलं, परंतु एक अट आहे देवा, जो कोणी हा डाव हरल सारीपाटाचा त्यानं राज्य सोडून द्यावं आणि अज्ञातवासात निघून जावं. मल्हारी मार्तंडानं हा म्हटलं आणि झाला सारीपाटाचा डाव चालू. सारीपाटाचा डाव चालू झाला आणि मल्हारी मार्तंडांना त्या ठिकाणी हरावं लागलं. सगळी भगवंताची लीला. डाव हरल्यानंतर मल्हारी मार्तंडानं Jejuri सोडली हो. आणि मल्हारी मार्तंड निघाले नाशिकच्या दिशेने, कारण नाशिकच्या जवळ मालेगाव तालुका नाशिकमधला आणि या मालेगाव तालुक्यामध्ये असणारी गिरणा नदी, गिरणा नदीच्या काठाला असलेलं चंदनपुरी नावाचं गाव आणि त्या ठिकाणी धनगराचा वाडा म्हणजेच बानाई देवी त्या ठिकाणी राहत होती.
अफाट सेवा भगवान शिवशंकराची. आणि तीच बानाई म्हणजेच पार्वती मातेची दाशी हो. सगळा खेळ, सगळा भगवंताची लीला. मल्हारी मार्तंड जेजुरीवरून निघाले, राजा अखंड विश्वाचा, काटकुट जंगल, आणि त्या जंगलातून मल्हारी मार्तंड चंदनपुरीला जाऊन पोचले हो. बानाईचा पिता धनगरच म्हणजे भरपूर बकरी. बानाईच्या तिथं आल्यानंतर विचारलं की नोकरी पाहिजे. बानाईच्या वडिलांना सांगितलं, अरे बाबा तू बकरी वळशील? देवानं सांगितलं हा अवतार मल्हारी मार्तंडाचा, परंतु वयस्कर असं रूप घेतलेलं. हा म्हटलं, जेवण मिळेल 2 टाइम आणि वर्षातून एकदा. मल्हारी मार्तंड अक्षरशः बकरी वळली बघा बानाईच्या वडिलाची. दिवसामागून दिवस चालले होते, बकरी वळायची, वाडा लोटायचा, सगळी कामं करत होते देव. लक्षात घ्या, भक्ताला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी देवाला चाकर व्हावं लागलं बानाईच्या घरी, धनगराच्या घरी. एक दिवस बानाईच्या वडिलांना सांगितलं, अरे बाबा तू बकरी धुवून आण आज येताना तेवढं. देवानं मान हलवली, हा म्हटलं. नदीवर बकरी नेली, तर मालकाने सांगितली बकरी धू. त्या ठिकाणी देवानं चालू केलं, धर बकर की नदीवर आपट खडकाव. अहो सगळी बकरी आपटली आणि अक्षरशः काताडी वाळाय घातली होती. चंदनपुरीतल्या कुणीतरी लोकांनी पाहिलं एका व्यक्तीनं आणि घरी बानाईच्या घरी जाऊन सांगितलं आजाला, तेव्हा तुमच्या गड्यानं सगळी बकरी मारून टाकली. आता बानाईच्या वडिलाची तळपायाची आग मस्तकाला गेली. म्हणली त्याला कधी धरतोय आणि मारतोय. बानाई आणि दोघं पिता आणि गावातली माणसं सगळी पळत त्या गिरणा नदीच्या काठावरती आली आणि पाहतात तर काय, हाडा मासांचा ढीग लागलेला, सगळी बकरी मारून टाकली आणि काताडी वाळाया टाकलेली. आणि मल्हारी मार्तंड रूपी गडी जो झालाय बानूचा, ते हसतोय तिकडं. आता इकडं बानाईच्या वडिलाला राग आला, ह्याला काय करून काय नाही. त्याच वेळेस त्या ठिकाणी मल्हारी मार्तंडानं तिकडून सांगितलं त्या गड्याने म्हणजे रूप घेतलेलं की आजा तुझी सगळी बकरी जिवंत करून देतो, पण तुझ्या पोरीचं लग्न माझ्याबरोबर तेवढं लाव. आता बानाईच्या वडिलाला वाटलं जिवंत करू काही शकल का? बानाईचं वडील त्याकडे ठिकाणी म्हणलं की तू कर बकरी जिवंत, मग लग्न लावतो तुझ्या बानाईचं लग्न माझ्या पोरीचं. अहो देवाला काय शक्य, ज्यानं हे विश्वच निर्माण केले जीवजंतू, त्याला काय अवघड. नुसता भांडारा टाकला, सगळी बकरी वरडत पळायला लागली. आणि त्यावेळेला प्रत्यक्षात बानूला आणि तिच्या वडिलाला सगळ्याला कळालं की ही ताकद ही देवच आहे. ओळखलं बानाईने त्या ठिकाणी. आणि पुढे त्या ठिकाणी बानाईच्या पित्यानं शब्द दिला होता की लग्न करतो. आणि पुढे नंतर बानाईचं आणि मल्हारी मार्तंडाचा विवाह नळदुर्ग या ठिकाणी झाला. भगवंतांनी साक्षात्कार दिलेला होता आधी की jejuricha khandoba मीच आहे. आणि नंतर सुंदर असं लग्न बानाई मातेचं आणि जेजुरीच्या खंडेरायाचं नळदुर्ग या ठिकाणी झालं. तर मित्रांनो, आजही आपण पाहतो की चंदनपुरी जे गाव आहे त्या चंदनपुरी गावामध्ये मल्हारी मार्तंडांचा जो सहवास होता म्हणून त्या ठिकाणी आजही आपल्याला मंदिर पाहावयास मिळतं खंडोबाचं. सुंदर असं दगडी बांधकाम आहे त्या मंदिराचं. आणि आपण ज्या वेळेला पूर्वद्वारातून आत जातो, बाहेर जातो, मग त्या ठिकाणी एक दीपमाळ सुंदर आहे आणि मंदिराची रचना जी ती मंडपाला घुमट आहे आणि गर्भगृह सुंदर असं शिखर आहे, कळस आहे त्या ठिकाणी शिखराला त्या. आणि मंदिराचं जे सुंदर असं काम आहे दगडी बांधकाम जुनं, पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी हे मंदिराचं छानसं काम केले बघा. त्यावेळी मंदिराच्या ज्या वेळेला गर्भगृहात आपण त्या ठिकाणी जातो, म्हाळसा, बानाई, खंडोबा देवाच्या मूर्त्या त्या ठिकाणी आहेत. आणि मंदिराच्या उत्तरेला सुंदर अशी गणेश मूर्ती, शिवलिंग आहे, नंदी आहे. पवित्र अशा चंदनपूर गावाच्या पश्चिमेस उंच जागेवरती देवी बानाईचं आजही त्या ठिकाणी मंदिर आहे. अहो, पौष पौर्णिमेला लाखो भक्त त्या ठिकाणी येतात आणि 10 दिवस भव्य अशी यात्रा भरते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतोय की भक्तीची ताकद किती असते. जर मनापासून भक्ती केली तर देवाला दुसऱ्या जन्मातही ती वचन पूर्ण करावं लागतं. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो, पार्वती मातेनं दिलेला शब्द आहे आणि तो पुरा करण्यासाठी भगवान शिवशंकराला या पृथ्वीवरती अवतार घ्यावा लागला होता. आणि बानाई म्हणजेच ती दासी. आणि मित्रांनो, बानाई ही धनगराच्या घरामध्ये जन्म झालेला नाही बानाईचा, लक्षात घ्या. बानाईचा जन्म म्हणजेच बानाई ही इंद्राची मुलगी हो. आणि ही इंद्राची मुलगी धनगराला सापडली. परंतु धनगर समाजाचं एवढं भाग्य आहे की धनगर समाजानं ही मुलीचा सांभाळ केला प्रत्यक्षात भगवान शिवशंकराच्या पत्नीचा म्हणजेच बानाई देवीचा. आणि आजही आपण पाहतो मित्रांनो, मल्हारी मार्तंड सगळ्या लोकांचा आहे, सगळ्या भक्तांचा आहे, परंतु आजही त्या ठिकाणी लाखो धनगर समाज वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जाऊन भंडारा उधळतोच. सगळी लोक असतात, त्याबद्दल वाद, बहुजनांचं दैवत आहे. म्हणून मित्रांनो, एकदा तरी जेजुरीचे आपण मल्हारी मार्तंडाचं जाऊन दर्शन घ्या आणि उंच आकाशात भंडारा उधळून द्या. अहो, तुमची संकट आहेत ना, त्या भंडाऱ्याबरोबर निघून जात, कारण ते आपलं कुलदैवत आहे आणि अखंड विश्वाचा मालक त्या ठिकाणी बसलेला आहे, माता आहे त्या ठिकाणी आपली. त्यामुळे नक्की तुम्ही जा. आपल्या जीवनाची जी सुरुवात आहे ती मल्हारी मार्तंडाचं दर्शन करून घ्यावंच लागतं, तिथूनच सुरुवात होती आपली. म्हणून तर आपण विवाह झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी जातो. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती आवडली असेल ना आपल्याला की बानाईचं लग्न मल्हारी मार्तंडाबरोबर कसं झालं, तर आम्हाला कमेंट येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.